तर आधी पहलगाम हल्ल्यावरनं मोदी आणि शहांवर हल्लाबोल करणाऱ्या आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यावर आपला सूर बदलणाऱ्या संजय राऊत यांनी शस्त्रसंधीवरून मोदी आणि शहांवर प्रश्नांचा तोफगोळा डागायला सुरुवात केली आहे. ट्रम्प यांच्या सूचनेनंतर भारताने युद्धबंदी स्वीकारली आहे का, असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. पाकिस्तानला धडा शिकवण्याची ही योग्य वेळ होती, असंही मत त्यांनी मांडलं. अमेरिका के पापाने वॉर रुकवा दिया असा टोलाही राऊतांनी लगावला. तसंच भारताला कोणकोणत्या देशांचा पाठिंबा मिळालाय हे जाहीर करण्याचं आव्हान देतानाच त्यांनी मोदींना सर्वपक्षीय बैठक घेण्याचीही मागणी केलेली आहे. तर राऊतांनी नेमके कोणकोणते मुद्दे उपस्थित केले आहेत ते पाहूया.
यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली. Donald Trumpचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? जाहिरात केली नंतर भाजपने पापाने वॉर रुकवा दिया मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वॉर रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? गुजरातचे मुख्यमंत्री असताना 26/11च्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध, जेव्हा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शाह ट्रम्पकडे जाऊन रडतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.